नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अठ्ठावीस इंच छातीचा कटोरी ब्लाऊजचा संपूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक कशा पद्धतीने जॉईन करायचं. सर्वात आधी कटोरीचा पार्ट जोडून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिकचा कपडा हा उलटा ठेवून घ्यायचा आहे. उलट्या भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आणि समोरासमोर असं दोन्ही दोन साईडने असं ठेवून घ्यायचं आहे आणि कडेकडेने सर्व साईडने टिप मारून इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने सर्व साईडने एकदम कडेकडेला असं टिप मारून मी अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. इथं एक पार्ट जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण इथं जोडून घ्यायचा आहे. इथं शिलाई देताना एकदम कडेकडेला असं शिलाई देऊन घ्यायचा आणि कुठेही फु फुगा किंवा चुना येणार नाही याची काळजी घेत आपल्याला एकदम प्लेन असं अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं कटोरीचे दोन्ही पार्ट इथे जॉईन करून झालेले आहेत. आता आपल्याला साईड पार्ट जॉईन करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही समोरासमोर असं साईड पार्ट ठेवून घ्यायचे आहेत आणि जो काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो उलट्या भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे वरच्या साईडने आपलं सरळ बाजू येईल अशा पद्धतीने. आणि सर्व साईडने इथं शिलाई मारून आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं कडेकडे एकदम कडेकडेला असं टीप मारून घ्यायचं अस्तर जॉईन करताना. इथं एक पार्ट जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व साईडने टिप मार कडेकडेने टिप मारून इथं अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. तर क्रॉसपट्टी जोडण्यासाठी क्रॉसपट्टीचा अशा पद्धतीने दोन्ही दोन साईडने असं मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आहे समोरासमोर असं. आणि क्रॉसपट्टी जॉईन करताना आपल्याला सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि क खालच्या साईड खालच्या साईडने पाव इंच मार्जिन पकडून शिलाई देऊन घ्यायचं आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो खालच्या साईडने म्हणजेच अस्तरच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचं. अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. तर दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला दापटीप देऊन घ्यायचं आहे. इथं एक क्रॉसपट्टी जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरं क्रॉसपट्टी पण जोडून घ्यायचं आहे. इथं क्रॉसपट्टी जोडताना सरळ भाग अस्त मेन फॅब्रिकच्या सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तशा पद्धतीने पाव इंच मार्जिन पकडून खालच्या साईडने टिप देऊन घेतलं आणि जे काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करायचा आणि अस्तरवर एक टिप मारून घ्यायचं आणि आत अस्तर आतमध्ये टाकून वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचं आहे. इथं सेम त्याच पद्धतीने आपल्याला आता बाही पण जोडून घ्यायचा आहे. बाहीचा जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने पाव इंच मार्जिन पकडून आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे.
इथं अशा पद्धतीने खालच्या साईडने पाव इंच मार्जिन पकडून शिलाई देऊन घ्यायचं आणि जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. आणि इथं मार्जिनचा कपडा अस्तरच्या साईडने फोल्ड करायचा आणि अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचा आहे. आणि आता अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचं आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. इथं दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला दापटीप देऊन घ्यायचं आहे. आणि आता सर्व साईडने इथं शिलाई देऊन आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे बाहीचं. इथं अशा पद्धतीने आपलं एक बाही तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता दुसरं बाही पण जोडून घ्यायचं आहे. इथं बाही आणि क्रॉसपट्टीचं सेमच आहे, म्हणजे सरळ भागावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि पलटी झाल्यानंतर आपला सरळ भाग हा वरच्या साईडने येणार आहे. इथं अशा पद्धतीने मी खालच्या साईडने पाव इंच मार्जिन पकडून आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेतलेलं आहे. अस्तर एक खालच्या साईडने पलटी करून घ्यायचं आहे आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करायचा आणि अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचा आहे. आणि अस्तर हा आतल्या बाजूने टाकून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. आणि इथे दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला दापटीप देऊन घ्यायचं आहे. आणि आता इथं सर्व साईडने अस्तर हे मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे. इथं कडेकडेने असं टिप मारून अस्तर जॉईन करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही बाही पण इथं तयार झालेले आहेत अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून. आता आपल्याला बॅक पार्टला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. पाठीमागचा जॉईन भाग जॉईन करण्याआधी इथं अडीच इंच गळा रुंदी आणि जो काही गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं बॉक्स ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि इथं गळ्याचा शेप देऊन घ्यायचं. इथं मी सिंपल गोल गोल गळ्याचा इथं शेप देऊन घेतलेला आहे आणि इथं दुसऱ्या बाजूने मी हा शेप इथं डार्क करून घेतलेला आहे. आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं घ्यायचं आहे. इथं जो काही अस्तरचा कपडा आहे तो मेन फॅब्रिकवरती मेन फॅब्रिकच्या उलट्या भागावरती मी इथं अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि सर्व साईडने इथं शिलाई देऊन आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी खालच्या साईडने सरळ शिलाई देऊन घेतलेला आहे आणि सर्व वरच्या बाजूने पण सर्व साईडने अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे.
इथं अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून झालेलं आहे. आता गळ्याचं जे काही मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. जो काही गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित असं गळ्याच्या आकारावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने गळ्याला इथं शिलाई देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला जो काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो तर सर्व पार्टचा इथं एक्स्ट्राचा कपडा कट करून सेम करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी बॅक पार्टचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो कट करून घेतलेला आहे. इथं खालच्या बाजूने पण थोडासा एक्स्ट्राचा होता ते कट करून घेतलं आणि साईडने पण सर्व साईडने इथं मेन फॅब्रिकचा कपडा आहे एक्स्ट्राचा कट करून घ्यायचं. जो काही गळ्याच्या मधला कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि कट करताना पाव इंच इतकं आतमध्ये मार्जिन सोडून घे द्यायचं आहे आणि कट कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट झालेला आहे आणि जे काही बाहीचं पण जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो इथं कट करून सेम करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही बाही पण तयार झालेले आहेत. आता जे काही कटोरी आणि साईड पार्टचे कप पार्ट्स आहेत ते पण आपल्याला कट करून सेम करून घ्यायचे आहे, म्हणजे मेन फॅब्रिकचा कपडा एक्स्ट्राचा. तर आपलं क्रॉस पट्टी पण एक तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्याचा कट करून सेम करून घ्यायचा आहे. जे काही कटोरी आणि साईड पार्टचं एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण आपल्याला कट करून इथं सेम करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊजचे पार्ट्स इथं सर्व अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून झालेलं आहे आणि जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण कट करून इथं सेम करून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.